नमस्कार मंडळी, मी गणपतराव महिपतराव दंताळे तुमचं आपल्या या काही गाजलेल्या मुलाखती या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, मी पुन्हा एकदा आपल्या कार्यक्रमामध्ये कोणाला बोलवायचं या सगळ्या गोष्टींची तयारी करण्यासाठी बाहेर पडलो आणि नंतर माझ्या असं कानावर आलं की खडाजंगी हा जो कुस्तीचा सामना झाला त्याच्यामध्ये आमच्या कोळशेवाडीचा उस्ताद म्हणजेच भैरू पैलवान, शूरवीर असं व्यक्तिमत्व, त्याला हा उस्ताद पुरस्कार मिळालेला आहे. आणि माझ्या असं डोक्यात आलं की जर आपण भैरू पैलवानाला बोलवलं तर, आणि म्हणूनच मी त्यांच्या आखाड्यापर्यंत गेलो, थोडा प्रयत्न केला, तर माहित नाही ते येणार की नाही, पण तसं भैरू पैलवान म्हणजे एकदम जबरदस्त व्यक्तिमत्व आहे बरं का. आले तर काय डोक्यावर घेतील काही सांगता येत. अरे बापरे, आले वाटतं.
बोला गणपतराव, कशाला बोलवलं मला आज इथं? हे घ्या. अरे काय लेका तू बी, अरे मर्द गडी पाहिजे असा आहे बघ असा. हा, आले लेका तू बी.
असू द्या, असू द्या उस्ताद.
काय राव,
हो अहो, ते तुमचं काम, हे आमचं काम. अहो तुम्हाला मी मुलाखतीला बोलवलं का व्यायाम करायला बोलवलं? बापरे, पहिल्या मिनिटातच घाम काढला.
काय लेका तू बी.
नाही उस्ताद, म्हणजे मुलाखतीला सुरुवात करतो.
हम्म.
मला तुम्हाला असं विचारायचंय बघा की तुम्ही हा पुरस्कार मिळवण्यासाठी बरंच काय काय केलंय असं माझ्या कानावर आलंय.
दंताळ्या, नेमकं काय म्हणायचंय तुला? हा
मला नाही, ते गावात असं म्हणतात की तुम्ही बरेच कष्ट घेतलेत पुरस्कार मिळवण्यासाठी, काय केलंय काय काय नक्की?
हा अंगाशी आता कस? अरे मग या आडून कशा पाय विचारतोय? सरळ विचार की.
सरळ आता विचारलं ते पोहोचलं नाही, बरं असू द्या, पण कसं की नक्की काय केलं तुम्ही?
अरे यो पुरस्कार मिळवण्यासाठी मी लय तयारी केली, दिस रात एक केलं, कितीतरी तास व्यायाम केला, कितीतरी कोंबड्या आणि बाकऱ्यांचा खुराक लागला.
हम्म हम्म अरे बापरे,
अरे हे तुझ्या मुलाखत घेणं एवढं सोपं काम नव.
अहो काम काय, माझं काम नाहीच म्हटलं तरी चालेल. आम्ही काही कामच करत नाही, जे काय करता ते तुम्हीच करता असं म्हटलं तरी चालेल. केवढं कष्टाचं काम आहे. पण पण उस्ताद, माझ्या म्हणजे असं कानावर आलंय की तुम्ही तिकडं कुस्ती जिंकत असताना इकडं भीमा पैलवानानं तालीम सुरू केली आहे म्हणे.
कोण तर भीम्या आहे?
हा,
अरे मीच डावपेच शिकवले त्याला आणि तो दुसऱ्याला शिकवतोय र.
नाही म्हणजे असं माझ्या कानावर आलं, मी कशाला खोटं बोलेन? म्हणजे काय
अरे तुला नाही माहित, आपण खरा पहलवान.
नाही आहे, तुम्ही खरेच पैलवान आहात. पण भीमाचं जाऊ द्या, मला एक सांगा, म्हणजे आता इकडच्या कुस्त्या तर झाल्या, पण आता इकडं आपल्या गावात कुस्तीचा फड रंगणार कधी? म्हणजे कसं आम्हाला जरा मजा येईल नाही का?
अरे माझ्या आता मला बी लय येईल, पण त्या भीमा पैलवाना संगत कुस्ती करायला म्हणतो मी. लय खा झाली ना त्याला तालमी घ्यायला गावात.
अरे बापरे,
आता याच मनावा आखाड्यात लय मस्ती आली त्याला.
नाही म्हणजे कसं आहे माहितीये का की आपल्या कुस्ती आम्हाला बघायला मिळाली म्हणजे बरं होईल असं माझं म्हणणं होतं, बाकी काही नाही. तुम्ही आणि तो भीमा काय एकमेकांना मारायचं ते मारा.
अरे मग आता बोलतो का त्याला?
आता हो, ही काय वेळ आहे आणि हा काय आखाडा आहे का कुस्तीचा? बापरे, अहो हे मुलाखतीचं ग्राउंड नाही काय, मुलाखतीची जागा आहे हो ही.
अरे मग कशा पायी बोलतोय, कधी कशाला करताय म्हणून?
अहो रीत असते अशी विचारायची की पुढचं कधी काय कसं करणार. अरे काय माणूस आहे हा, घाम काढला. <clears throat> दादा मला
अरे मग फुकटचे प्रश्न विचारू नकोस, मुद्द्याचा बॉल, नाहीतर तुझ्या बरोबरच दोन हात करील.
अरे बाबा
हा,
थांबा उस्ताद, अहो थांबा जरा, मला
उस्तादाच्या नादाला लागायचं नाही.
नाही लागणार उस्ताद, ते जाऊ द्या. कसं आहे माहितीये का, पुढचा प्रश्न विचारतो. आपल्या गावात आता परथोबाची जत्रा भरणार आहे, बरोबर? म्हणजे कसं की परथोबाची जत्रा आली की काही कुस्त्या आल्या, तालमी आल्या आणि लोकांना आहे ना त्याच्यामध्ये पारितोषिक मिळतं. पण तुम्हाला काय वाटतं, आपल्या सरपंचांनी हे जे कोणी कुस्तीचे फड जिंकतील त्यांना किती पारितोषिक द्यायला पाहिजे?
कर तो सरपंच.
हा.
अरे नाव काढू नको त्या सरपंचाचं. अरे दरवर्षी गावाच्या जत्रात कुस्तीचा फड रंगवून तोंडाला पान पुसते ते. अरे जिंकलेल्या उमेदवारांसाठी चांगलं लाखाचं इनाम पाहिजे, नाहीतर गडी राबून काय उपयोग त्याचा?
हे बरोबर आहे,
दरवर्षी शरीर कमवणार आणि नंतर काय हात तर घालवणार.
हे बरोबर आहे.
अरे बाकीच्या गावात पैलवानांची किती ठेप ठेवतात ते बघ म्हणावं त्याला.
माझंही म्हणणं तेच आहे. म्हणजे कसं माहितीये का की पैलवानांची ठेप ठेवायला पाहिजे हे अगदी मान्य आहे मला.
येतो का? अरे या की थोडा.
अरे, नको,
अरे ये की याच्यानी हिंमत मिळते, ताकद येते. ये.
नंतर खातो, असू दे. ते राहू द्या. कशानं हिंमत येते, कशानं व्यायामाने शक्ती, काय कळतच नाही.
अरे तुला नाही खेळणार रे ते.
ते ते सगळं जाऊ द्या, पण जाऊ दे, हे दुसराच प्रश्न विचारू. मला एक सांगा की मागच्या महिन्यामध्ये जे चंद्रावरती यान सोडलं होतं, गंमत बघा आता जरा आपण थोडी परीक्षा बघू की सगळं इकडे आहे की इकडे पण काही नाही.
ओय!
म्हणजे विचार, त्या चंद्रावर जे यान सोडलं होतं त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
काय हा? काय वाटेल? अरे कोठला चंद्र, कोठलं यार, हे आपल्याला काय बी माहित ना बघ.
म्हटलं होतं ना.
हा?
नाही, ते चंद्रयान ते विचारतोय मी. बापरे, मी कशाला काय म्हणेन.
हा, पण आपल्याला ती गणप्याबरोबर पळून गेलेली चंद्री माहिती आहे बघ. हा.
हे बघा, चंद्रीवर लक्ष आहे.
ओय! काय?
नाही, तसं काय नाही.
हा, कोणाशी बोलतोय लक्षात ठेव, नाहीतर घालील.
आणि हो बापरे, नको. आईला पैलवानांचे हे इथं असतं काय?
ए!
मी नाही काय, हो मी नाही काय बोललो.
काय?
हो काय नाही, काय नाही, काय नाही, ते जाऊ द्या. मला एक सांगा, म्हणजे गावात अशी पण एक बातमी सुटली आहे की तुम्ही ही कुस्ती जिंकण्यासाठी डमी बसवला होता म्हणे.
कोण म्हणाला असं?
अरे मी नाही, अहो ते गाववाले.
बोल येऊ त्याला माझ्या समोर, मग दाखवतो त्याला खरी कुस्ती कुणी खेळली म्हणून.
खरंय,
मी खेळली का दुसऱ्यानं खेळली?
कोणी खेळले काय माहिती बाबा.
अरे आपल्याला असलं खोटं वागता येत नाही.
नाही
आपण स्वतः स्वतः आखाड्यात लढलोय.
अरे हो हो हो
आपल्या स्वतःच्या मेहनतीने आईना मिळवलाय.
हो.
आणि तू बी मला तोंड करून वर करून विचारतोय रे.
हो नाही, अहो ते बाहेरच्या लोकांनी विचारलं म्हणून हो, ते त्यांचं सोडून द्या. मला एक सांगा, या मिळालेल्या पैशाचं काय करणार?
काय करणार?
हम्म
अरे गावातली पोरं घडवणार.
हम्म
गावात कुस्तीसाठी पोरं तयार झाली पाहिजेत.
हा
हा, दुसऱ्या गावाच्या लोकांना बोलवून कुस्तीचे चांगले फड रंगले पाहिजेत.
हम्म बर, पण मला एक सांगा, नाही म्हणजे आता ही सगळी पोरं तालमीला गेली तर शाळेला कधी जाणार? काय अडाणी आहे काय?
मला अडाणी म्हणतो करा.
अहो त्या पोरांना म्हटलं जर ते तालमीला आले तर शाळेत कधी जाणार? मग अडाणी नाही का राहणार?
अरे मग त्यांचे आईबाप बघतील की मला कशा पायी विचारतोय.
अहो अहो पण मुलं शाळेला जायला नको का? आणि शाळेला गेली तर तालमीला येणार नाही, बरोबर? आणि तालमीला गेली तर शाळेला येणार नाही, बरोबर?
त्यांचं ते बघतील, पण तालमी तर होणारच गावात.
बापरे, काय खरं नाही, अख्खं गाव अडाणी राहणार वाटत.
यासाठीच मला गावात तालमी बनायच्यात.
हो खरं आहे सगळं त्या तालमी, पण मुलं शिकली पाहिजे की नाही पाहिजे? काय मी विचारतोय काय आणि हे सांगतायत काय? काय अडाणी, हे अडाणी नको राहायला कोणी, एवढंच माझं म्हणणं आहे, बाकी माझं काही म्हणणं नाही.
अरे
बरं ते जाऊ द्या.
आता तुझी शाळा पुरा करतो का नाही का घालू तुझ्या दात घशात?
हो, अरे अरे अहो अहो थांब, नको, अहो थोडेच राहिले. मला काय विचारायचंय तुम्हाला?
पटपट बोल आणि मुद्द्याचा बोल.
हो हो उस्ताद, मला काय ते खाली ठेवा की जात
घाबरलोय? अरे घे की
नाही ते अहो त्याला घाम फुटलाय.
त्याला रे, तुला फुटलाय बघ याच साड.
बापरे, काय हे? हा, मी काय विचारतो उस्ताद, की मी असं ऐकलंय की हे जे पहिलवान लोक असतात ना, ते आयुष्यभर ब्रह्मचारी राहतात म्हणून तुम्ही पण राहणार काय?
अरे कोण म्हणाल तुला असं?
हो?
अरे मी करणार हाय लगीन, नाहीतर आमच्या बजरंगी घराण्याचं नाव कसं मोठं होणार?
हम्म हम्म
मला आमच्या बजरंगी घराण्याचं नाव लय मोठं करायचं आहे बघ.
हम्म
सगळ्या पंचकृषीत फक्त बजरंगी घराण्याचंच नाव घेतलं गेलं पाहिजे.
बापरे, त्यांच्या क्रोशीतल्या बायका जरा जपून बर का. नाही म्हणजे तुमचं नाव सगळीकडे पोहोचावं म्हणून आपलं, मी दुसरं काही नाही,
आपल्या नादाला लागायचं नाही. हा
मी नाही लागत आहे. मी आपलं सगळ्या पंचक्रोशीतल्या लोकांना सांगितलं की आता बजरंगी घराण्याचं नाव सगळीकडे होणार म्हणजे.
झालंच पाहिजे.
हा, पण त्या भुसनाळ्या जो आहे तो तुमच्या नावाने ओरडत होता, म्हणत होता तुम्ही त्याचं घर फोडलं म्हणून.
तो भुसनळ आहे. आता तर त्याचं नुसतं गरज पडलंय.
मग?
कळलं का? हा, माझ्या नादाला जर कोण लागलं ना तर मी त्याला सोडत नाही. एक दिवशी तो बोसनया गेला भीमाकडं, त्याचे कान भरत होता माझ्या विरुद्ध.
काय?
आणि रागाच्या भरात तो भीमा आला माझ्याकडं आणि माझ्या संग पैज लावली त्यानं.
बर, कसली?
केळी खायची.
बापरे, म्हणजे केळी खायची का पैज असते?
हसतो बरं. अरे पैलवानांमध्ये केळी खायचीच पैज लावतात.
हो का?
मर्दगडी पाहिजे, मर्दगडी.
बापरे, कसलं पैज लावतात काय?
हा म्हणजे काय? अरे पण त्या बोसणाऱ्यानं कच्ची केळी आणली. ए
बापरे, काय भुसणाऱ्या असं करतात का?
मी हरावं म्हणून, पण ती कच्ची केळी खाऊन लागलं ना माझ्या पोटात दुखायला. ए
नाही, म्हणजे पोटात थोडं खोकला आला मला.
हा ना तर खोकला आहे ना तर तुझ्यापर्यंतच राहू दे, नाहीतर पूर्ण बाहेर काढील.
अरे पण कसं आहे माहिती का की आपलं ते उगाच भुसणाऱ्याचं आपलं घर फोडायचं म्हणजे हे काही योग्य आहे का? तुम्ही सांगा बरं.
अरे आता तर त्याचं घरच फोडलंय, नाहीतर डोकाच फोडलं असतं बघ.
मग बापरे, भुसणाऱ्या
आपल्या नादाला लागायचं नाही. आपल्या नादाला जर कोण लागलं तर आपण त्याला सोडत नाही.
मी नाही नादाला लागलो.
काय काय म्हणतात आपल्याला?
काय
भैरू पैलवान.
भैरू पैलवान? हो बरोबर, भैरू पैलवान उस्ताद. अहो मी नाही नादी लागत आहे. भुसणाऱ्या तू पण नादी लागू नको, नाही तर डोकं फोडू.
अरे त्या बोसनाळ्याचा तर
अरे नको, आत्ता नको, थांबा, मला दुसरा महत्वाचा प्रश्न विचारायचा आहे. तो भुसणाऱ्या राहू द्या तिकडे.
विचारा चार.
भुसणाऱ्या, मी तुझा जीव वाचवलाय बरं का, लक्षात ठेव. हे नाही, मला काय विचारायचंय की लग्नाचं जे म्हणत होता म्हणजे पोरगी वगैरे बघितलीच असणार. कुठली पोरगी आहे?
अरे बघितली आहे की.
अरे वा, कुठली?
अरे ते आपले हिंदूराव, त्याची धाकली लेक.
छान आहे, मस्त आहे. नाही, जोडी मस्त आहे, छान आहे.
ही आपल्या लय मनात भरलाय बघ. आपण तिच्याशीच लगीन करणार आहे.
झकास, म्हणजे जमलंच की.
म्हणजे काय जमलं.
अरे वा वा.
पण आपली एक शर्त आहे बघ.
आता काय?
जो आपल्याशी कुस्ती जिंकल त्यालाच लग्नाला हाजीर राहता येईल.
बापरे,
हा मग काय, तू येतो का आखाड्यात? अरे चल की, तुला देबो धोबी पछाड.
अरे चल.
असल्या लग्नात येऊन मी काय हाडं मोडून घेऊ का माझी? नको.
अरे चल की.
अहो नको.
नाहीतरी तुला बी लय खा झाली ना लोकांची मुलाखत घ्यायला.
अरे नको.
चल चल, तुला बी दाखवतो मी.
तुम्ही पुढे जा, मी आलो. जा जा जा, तुम्ही पुढे जा.
नक्की येणार का?
मी आलो आलो
नाहीतर हा भैरू पैलवान म्हणतात मला.
आलो, मी आलो. बापरे.
हा, अरे राहिलंच की. घेणार का? घेणार? घ्या की थोडा.
नको.
हा.
गेला का? बापरे. मंडळी, आज मात्र जीवावर बेतता बेतता राहिलं बरं का. अरे आधी मला वाटलं होतं की मुलाखत कशी होतीये आणि माझ्याच अंगावर आली. आता मला जरा विचार करावा लागेल पुढच्या वेळेस कोण येत आहे किंवा कोणाला बोलवायचं त्याचा. ही अशी मंडळी आली तर मग माझं काही खरं नाहीये. पण तुम्ही कुठेही जाऊ नका, कारण मी काहीही झालं कसंही झालं तरी मुलाखत घेत राहणार आणि तुमच्या समोर आणखी एक नवीन माणूस आणून बसवणार. तोपर्यंत पाहत राहा काही गाजलेल्या मुलाखती.